हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री दशरथ गोप साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Ganesh garments and traders, Solapur. Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांची मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी नुकतीच त्यांच्या मोती बागेतील निवासस्थानी जाऊन भेट घेतली. तसेच सोलापूर जिल्ह्यातील एकूण राजकीय विषयांवर चर्चा केली. तसेच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आपल्या पक्षाकडून संधी दिल्यास लढण्याची तयारीही संतोष पवार यांनी त्यांच्याकडे दर्शवली आहे. यामुळे या मतदारसंघातील एकूण जातीय समीकरणाचा इतिहास पाहता बहुजन चेहरा म्हणून खासदार पवार यांच्याकडून मद्रे येथील पवार तुतारी हाती घेतील का, अशीही चर्चा आता मतदारसंघात रंगताना दिसत आहे. सध्या हा मतदारसंघ जागा वाटपात काँग्रेस पक्षाकडे आहे. मात्र या मतदारसंघाकडून जिल्ह्यात सर्वाधिक इच्छुकांची संख्या याच मतदारसंघात आहे. माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्यासह अनेकांनी या मतदारसंघातून लढण्याची इच्छा दर्शवली आहे. ऐनवेळी जागा वाटपातील तडजोड होण्याची शक्यता पाहता हा मतदारसंघ तुतारीला सोडण्याचा निर्णय झालाच तर भूमिपुत्र म्हणून संतोष पवार यांनी खासदार पवार यांची खास भेट घेऊन उमेदवारी दिल्यास ताकदीने लढणार असल्याचे अभिवचन त्यांनी यावेळी दिले आहे.